सराफ बांधवांच्या प्रत्येक अडचणीत सदैव पाठीशी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील. पुणे जिल्ह्यात Pimpri Chinchwad gold and silver Saraf असोसिएशनच्या वतीने संपूर्ण सराफ बांधवांचे एकत्रीकरण आणि असोसिएशन उद्घाटन सोहळा यशवंतराव चव्हाण स्मारक प्राधिकरण, निगडी, पुणे येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून विटा नगर परिषद विटाचे माजी नगराध्यक्ष, भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आपण सदैव गलाई बांधवांच्या सोबत आहोत. या गलाई बांधवांमुळेच माझ्या परिसराचा चेहरा मोहरा बदललेला आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणीत मी संपूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत राहणार आहे. आज गलाई बांधवांच्या अनेक समस्याविषयी माहिती बांधवांनी दिली. सोन्याचे दर गगनाला भेटले असल्याने यामध्ये धोकासुद्धा मोठा आहे. त्यातच पोलीस यंत्रणेकडून अनेक समस्येला माझ्या बांधवांना तोंड द्यावे लागते. जुनं सोनं खरेदी करताना अनेक अडचणी आणि गुन्हा नोंद केला जातो. या सर्व गोष्टींचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन सराफ व्यवसायातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. वेळ पडल्यास देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडेही पाठपुरावा करून माझ्या गलाई व्यावसायिकांना पाठबळ देण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही दिली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power Marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा आपली पॉवर, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news network, Dattatray Dongre, Khanapur.
खानापूर.